जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. मित्र हो, आज आपण जाणून घेऊया डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. जी हा डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना काय आहे, त्याचा कुणाला फायदा होत आहे. मागे काही दिवसापूर्वी सक्षम भारत या पोर्टलवरती आम्ही स्वाधार योजनेची जी मुदतवाढ झालेली आहे त्याबद्दल पोस्ट व्हायरल केली. त्यावरून बरेचसे फोन आले की काय swadhar yojana आहे, कसं भरायचं आहे फॉर्म. त्यावरून असं वाटत होतं की डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेबद्दल अजूनपर्यंत बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. त्यामुळे हा माहितीपर व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवत आहोत. तर जाणून घेऊया काय आहे swadhar yojana. जसं की एक ग्रामीण भागातील विद्यार्थी 10वी पास झाल्यानंतर मोठ्या उच्च या पुढील शिक्षणासाठी तालुका स्तरावर, तालुक्याचा जिल्हा व जिल्ह्याचा कुठे ना कुठे मेट्रो सिटीमध्ये शिक्षणाकरता जाण्याचा विचार करतो आहे. तर विचार करताना सर्वात अगोदर तो कॉलेज निवडतो आहे. कॉलेज निवडल्यानंतर दुसरा पार्ट असतो आहे हॉस्टेल. जे एकदम सर्वसाधारण घरातील विद्यार्थी आहेत त्यांचा एक उद्देश असतो की कॉलेज जर मिळाला तर आपल्याला शासकीय हॉस्टेलसुद्धा मिळालं पाहिजे, की जेणेकरून आपल्या राहण्याचा जो खर्च आहे हा वाचून जाणार आणि आपलं शिक्षण इझिली होऊ शकेल. पण बरेचदा असं होतं आहे की हॉस्टेलमध्ये जागा उपलब्ध राहत नाही, हॉस्टेल मिळत नाही. त्या कारणास्तव परिस्थिती हलाखीची असते, तर राहण्याचा रूम करून हा खर्च कुठे झेपत नाही, तर काही काही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. त्या विद्यार्थ्यांकरताच आहे हा डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. हा मित्रांनो, 2017 पासून डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची सुरुवात झाली, ज्याचा लाभ ते प्रत्येक विद्यार्थी घेऊ शकतात ज्यांना हॉस्टेल मिळत नाही. हा जर तुम्ही गावातून शहरामध्ये, तालुका स्तरावरती, तालुक्यातून जिल्हा लेवलवरती शिक्षणासाठी जर येत आहात आणि तुम्हाला शासकीय हॉस्टेल मिळत नाही, तर बिनधास्त तुम्ही स्वतंत्र रूम करून राहा आणि आपलं एज्युकेशन हा शिक्षण पूर्ण करा. डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना तुम्हाला तुमच्या राहण्याचा पूर्ण खर्च हा त्या स्वाधार योजनेच्या माध्यमातून मिळेल आणि तुमचा शिक्षणाची जी वाट आहे ती सुरळीत होईल. हा तर आजच जर तुम्ही फॉर्म भरले नसाल या तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही रूम करून राहत आहात आणि रूम करून राहण्याचा तुमचा खर्च होत नाही, त्यामुळे कुठं ना कुठं तुमचं शिक्षण पूर्ण होण्यास अडचण निर्माण होत आहे, तर लगेच स्वाधार योजनेचं फॉर्म भरा. फॉर्म भरण्याकरता 24-25 या वर्षामध्ये जिथे या कॉलेजमध्ये तुमची ॲडमिशन आहे ती ॲडमिशन स्लिप, तुमचं I card लागेल, त्यानंतर तुमचं एज्युकेशनल प्रूफ लागेल, आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, फोटो लागतील, इन्कम सर्टिफिकेट लागेल आणि जिथं तुम्ही राहत आहात त्या घरमालकासोबत झालेलं तुमचं ॲग्रीमेंट ही कागदपत्रे तुम्हाला लागतील. ऑनलाईन पोर्टलवरती तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे आणि तुमचा जो राहण्याचा खर्च आहे तो डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत तुम्हाला दिलं जाईल. जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेत आहात, दरवर्षी याच प्रकारे तुम्हाला प्रत्येक वेळेस डॉक्युमेंटेशन सबमिट करायचे आहेत आणि योजनेचा लाभ हा घ्यायचा आहे. आता तर स्वाधार योजनेची फॉर्म भरण्याची तारीख जी आहे गेलेली होती, परंतु समाज कल्याण कार्यालयामार्फत नोटिफिकेशन आलेलं आहे, ज्याचं विस्तृत माहिती आम्ही आमच्या पोर्टलवरती टाकली होती की 16 डिसेंबरपर्यंत आता तुम्ही फॉर्म भरू शकताय. तर ज्यांनी या योजनेची माहिती नाही आहे या मग ज्यांनी लाभ घेतला नाही, जे विद्यार्थी आताही रूम करून राहत आहेत, त्यांनी लगेच ऑनलाईन फॉर्म करता एक नेट कॅफे गाठावं आणि त्या संबंधाने जे काही कागदपत्रे लागतात त्यांना देऊन 16 तारखेच्या आतमध्ये आपलं फॉर्म भरून घ्यायचं आहे आणि या डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. याचा उद्देश हाच आहे की जेही विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत या भक्कम एज्युकेशन घेण्याकरता पैसा पुरवू शकत नाही, त्यांच्याकरता डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत त्यांना त्यांच्या राहण्याचा खर्च हा मिळतो आहे. तरी आपण फॉर्म भरले नसाल तर नक्कीच भरा. सक्षम भारत टीव्हीच्या अशा पद्धतीच्या नवीन नवीन माहिती आपल्याला माहिती करून घ्यायची असेल, या सक्षम भारत टीव्हीवरचे सगळे व्हिडिओ आपल्याला नियमित बघायचे असतील तर लगेच सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व बेल आयकॉन अवश्य ऑन करा, जेणेकरून आम्ही जेही माहितीपर व्हिडिओ आपणासाठी टाकू त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. जर असं काही असेल की ज्याची माहिती तुम्हाला पाहिजे आहे, डिटेल माहिती पाहिजे आहे, तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा व सांगा की तुम्हाला शिक्षणामार्फत, रोजगाराबद्दल, व्यवसायाबद्दल, कशाबद्दल माहिती पाहिजे आहे, त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ बनवून आम्ही आपल्यासाठी आपल्या चॅनलवरती प्रस्तुत करू. आपले काही व्हिडिओ या मग आपल्या मार्फत काही न्यूज जर आम्हाला द्यायची असेल तर अवश्य पाठवा. आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.